ब्रेक पॅड पूर्ण खराब झाले ते गाडीचं आणि त्याच्यासोबत माझा घसा पण खराब झाला आहे. मला कालपासून काय व्यवस्थित बोला येईना. परवा हायवेजवळ गेलो होतो, भयंकर चिप्प भिजवून घरला आलो, असा ताप येऊन गेला. त्यानंतर आता 2 दिवस झाले घसा खराब आहे, बोला येईना व्यवस्थित. काल कट्ट्यावरनं गाडी खाली उतरताना आवाज आला चर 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 मागच्या चाकातनं. जाऊन बघतोय तर गाडीचं ब्रेक पॅड पूर्ण खराब झाली. ती काढून नवीन आणलं. तुम्ही बघू शकता ब्रेक पॅड पूर्ण घासले ती आणि त्याच्यासोबत डिस्क पण घासलाय, तर ती सगळ्यात बेकार. त्यामुळं ब्रेक पॅडवर कायम लक्ष ठेवलं पाहिजे. आता अक्कल येऊन गेल्या, पूर्ण डिस्क खराब झाला नाही ही नशीब, पण स्क्रॅचेस आले ते तुम्ही बघू शकता डिस्कला बारीक स्क्रॅचेस येऊन गेले ती. तर ब्रेक पॅड आणले ती श्रेयातच मिळालं नशिबानं. 240 mmचा आपला डिस्क आहे पाठीमागचा, तर त्याला पल्सर 220Fचा किंवा बुलेटचा पण बसून जातो. हे नवीन आणलेले ब्रेक पॅड आहेत, रॉयल एनफिल्डचे बसून जातात आपल्या गाडीला. ते एक बरं झालं, बाहेर कुठं जायचं काम नाही. तर हे बघू शकता. आणि हे आपले जुने आहेत ब्रेक पॅड, पूर्णपणे सपाट झालेले आहेत, एकदम पॉईंट टू पॉईंट मॅच होऊन जाते आपल्या गाडीलाही, त्यामुळे ही आणली ती. आणि याची जाडी बघू शकता, जवळपास 5 mm जाड आहेत ब्रेक पॅड आतनं. आणि हे बघा पूर्णपणे संपलेलं आहे. हे साईडला जे जास्त घासलेलं आहे त्याचं वन आता आपल्या डिस्कला आले ती, त्यामुळे हे पूर्ण संपले ती. आणि हे नवीन आले ती ब्रेक पॅड. बघू शकता इथं नवीन पॅड बसवून ठेवलेले आहेत. तर ही अशी ओढली की बाहेर निघते ती. नवीन पॅड आहेत. आणि इथं डिस्क पण खाल्ला आहे बघा. हे जेव्हा हात फिरवला की ती जाणवतं या खुरदोड्या पडलेल्या सगळ्या. हे कट दिसलं बघा तुम्हाला, एवढा असा डिस्क खाल्ला आहे ब्रेक पॅडनं. आणि त्या दोन्हींच्या मध्ये रॉड घालायचा असतो, त्याच्यावर एक पिन असत्या, रॉड इकडल्या साईडनं बसवायचा आहे.
मित्रांनो, ब्रेक पॅड बसवून झालेले आहेत आणि त्यानंतर 2-3 दिवसानंतर मी तिची एअर काढायला गेलो, कारण ब्रेक पॅड बसवल्यानंतर लगेच ब्रेक लागायचाच बंद झाला, म्हणजे एकदम कमी लागायला लागला. मला वाटलं आता काय प्रॉब्लेम वगैरे आला काय, पण नाही, त्याच्या त्या ब्रेकच्या लिक्विडमध्ये एअर गावली होती, त्याच्यामुळे ब्रेक लागत नव्हता. तर आमचे एक मित्र आहेत आकाश, बुलेटचे सर्व्हिसिंग करतात, त्याने आपल्याला ती एअर काढून दिली. तब्बल 2-3 दिवसानंतर गेलो मी एअर काढाय, कारण बिझी शेड्यूल भाऊ. ही बघा इकडं सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन चालू आहे, व्हिडिओ एडिटिंगचा सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन चालू आहे, त्यामुळं कामात असल्यामुळे ती जुळलं नाही. तर एकंदरीत सगळं गाडीचं काम झालेलं आहे. पहिल्या पहिल्यांदा मला वाटलं आता मोठा खर्च होऊन बसतोय काय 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 कळेना, पण मात्र 300 रुपयाच्या ब्रेकपॅडमध्ये काम ओके झालेलं आहे सगळं मिळून. आणि बुलेटचं आपल्या ब्रेकपॅड असल्यामुळं ती एक फायद्याचीच गोष्ट आहे. मला पहिल्या पहिल्यांदा वाटलं आता ह्या कंपनीचा आणि काय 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 बांबू लागतात काय माहिती नाही, तर झालेलं आहे मोकळं एकदाच. त्यातनं गाडीकडे आता ध्यान देणं अक्कल आली आता. <laughs> वेळच्या वेळी ध्यान दिलं पाहिजे गाडीकडे. तुमची पण गाडी असली तुम्ही ध्यान देत जावा, उगाच हलगर्जीपणा नको, ब्रेकच्या बाबतीत तर नको. चॅनलवर नवीन असला सबस्क्राईब करून ठेवा, नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतीलच तुम्हाला. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.